नमस्कार मंडळी, मी आहे अनिता. Sheti maze daiwat या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. तर हे बघा मंडळी, माझं चालू आहे गुरांना पाणी पाजणं. तर आमचे हे आज म्हणाले होते की राहू दे, मी घरीच आहे आणि मी गुरांना पाणी पाजतो. पण ज्या गुरांच्या भावना आहेत त्या तर अशा समजून घेतल्या पाहिजेत. जेव्हा मी तिकडे गेले तर मी गेल्यानंतर लगेच आमचा सोन्या आणि राजा लगेच उठून उठून बसले आणि उभे राहिले आणि मला लगेच समजलं की आता यांना पाणी प्यायचं. तर त्यांची वाट न पाहता लगेच मी त्यांना सोडलं आणि इकडे पाणी पिण्यासाठी घेऊन आले आहे. तर बघा, त्यांना खूप अशी तहान लागली होती सकाळी. तर आज खूप ऊन होतं आणि त्यामुळे त्यांना सकाळी पाणी पिले का नाही तर त्यांनीच पाजले होते तर मला माहीत नाही, परंतु त्यांना तहान लागली होती म्हणूनच ते मी गेल्यानंतर असे पटकन उठून उभे राहिले. तर म्हटलं त्यांची वाट न बघता लगेच मी त्यांना सोडलं आणि पाणीसुद्धा पाजायला घेतलं आहे. तर ही बघा आमची काळी मैना, तर तिलासुद्धा अशी एक दोन दिवसामुळे आम्ही अशी पाण्यानं त्यांची आंघोळसुद्धा घालतो. आणि म्हशींना पाण्याचा खूप अशी आवड असते. तर पाणी पाजायला घेतल्यानंतर जे जिथे पाणी दिसलं तिथे लगेच ती बसून राहते. तर ही काही आम्ही अशी सोडत नाही, एकाच ठिकाणी बांधेल असते. तर हे बघा, ही बालीसुद्धा पाण्यासाठी <laughs> अगदी सज्ज झाली आहे आणि ती मागे पुढे सुद्धा होत आहे, तिलासुद्धा तहान लागली. तर अशा या ज्या गुरांच्या भावना आहेत त्या नक्कीच समजून घेतल्या पाहिजेत आणि म्हणून त्यांना मी पाणी पाजलं. आणि बघा कसे उभे राहिले. तर इकडे हा आहे गोठा, तर इकडे कुटारसुद्धा आहे. तर म्हटलं त्यांना कुटार पण टाकून द्या. आणि हे बघा, आमच्या शेतकऱ्यांच्या इकडे गौऱ्या काड्या सुद्धा आहेत. तर शेतकरी म्हटल्यानंतर हे सगळं असतंच. नेहमी म्हशीचं दूध घरी असल्यामुळे आम्ही खूप असं लाल दूध हे चुलीवर तापवतो. इकडे कुटार आहे आणि आता जेव्हा पाऊस सुरू होईल तर इकडे आमचे गुरे आम्ही आत बांधतो, उन्हाळ्याचे ते बाहेरच असतात. तर खूप म्हणजे सात टावल्या कुटार सुद्धा ह्याच्यात साठवून ठेवला आहे. तर बघा, एकदम पाणी पाजत होते गुरांना, तर इतकं तुफान असं वारा सुटला, एकदम आभाळ आलेलं होतं, परंतु असं माहीत नव्हतं की लगेच पाणी येईल म्हणून. तर बघा, इतकं तुफान वारं सुटलं होतं. तर मी त्यांना असे घाई गडबडीनं बांधून टाकले, लगेच घरात पळत आले. सर्व दरवाजा खिडक्यासुद्धा लावून घेतल्या. आणि बघा कसं तुफान आलं. तर हा आहे पहिला पाऊस. पहिल्या पावसात तर एकदा दोनदा असं खूप हवा वारा आणि असं धुंदाटसुद्धा सुटतं. तर खूप असे झाडंसुद्धा मोडून पडले होते. तर इतकं हा तुफान वारा आला होता आणि एकदमच जेव्हा मी गुरांना पाणी पाजत होते तेव्हा फक्त आभाळ होतं आणि लगेच हे वातावरण तयार झालं. तर खूप असा पाऊससुद्धा पडत होता आणि हा आहे पहिलाच पाऊस. तर आता म मात्र निसर्ग सज्ज झाला. इकडे बघा आमचे बाबा आणि हे आमचे हे सुद्धा बाहेर बसले आहेत आणि असा पावसाचा आनंद घेत आहे आणि किती सारा पाऊस पडत आहे तर हे बघत होते बाहेर आणि मी खिडकीतूनच बघत होते. खिडकीतून बघून बघा कसा पाऊस पडतो तर तुम्हाला सुद्धा दाखवत आहे. तर खूप असा पाऊस बघा या जो आमचा स्लॅब आहे तर त्याचे दोन तीन असे पाईप लावलेले होते तर पूर्ण भरून पाणी या पाईपातून चाललं होतं. तर असा तुफान असा पाऊस वारासुद्धा झा आला होता. तर हे एक दोन पाणी असे असतातच पहिला पाऊस म्हटल्यानंतर, परंतु जे हा पाऊस आहे तर याचा खूप असा आनंद वाटत होता, कारण आता आमचा शेतकरी मात्र आता सज्ज होणार आहे आणि पेरणीसाठी. हे बघा घरात सुद्धा इकडून पाणी आलं आणि या दर्जातून दर्जाला लागून जे पाणीसुद्धा आत येत होतं तर अर्ध किचन हे पाण्याने भरलं होतं. तर खूप असा राडासुद्धा इकडे झाला होता. तर कपडे वाळू घातले होते ते बी पूर्ण उडून गेले. हे बघा कसा सामानसुद्धा हे खाली पडलं, बकेटी वगैरे सगळं उडून गेलं, कपडे पण उडून गेले, काहीच सुचत नव्हतं. असा हा पाऊस चालला होता आणि भरपूर असा पाऊस इकडे झाला. तर इकडे इकडे बघा आमच्या शेजारच्या ताईची सुद्धा केळी मोडून पडली. वारासुद्धा इतका होता की भरपूरच वारासुद्धा होता आणि जवळजवळ एक तास असं हे वातावरण चालू होतं. तर आता पावसाची सुरुवात झालेली आहे. तर पेरणी आज अजून एक दोन पाऊस पडल्यानंतर लगेच आता आमचा शेतकरी मात्र पेरणी करण्यास तयार होणार आहे. त्यामुळे हे बघा इकडे जे आमचं स्वयंपाकाचं घरसुद्धा आहे तर तिकडंसुद्धा सगळी चूल आम्ही काड्यासुद्धा आणून ठेवल्या होत्या. तर बघा ही चूलसुद्धा पूर्ण ओली झाली. चूल ओली नाही झाली परंतु खालचं पूर्ण हे ओलं झालं होतं. हवा इतकी होती की त्यांनी पाणीसुद्धा असं घरात आलं होतं. तर सगळं वातावरण असं विस्कळीत झालं होतं. परंतु याचं आता हे बघा मी पूर्ण फरच्या वगैरे पाणी पूर्ण बकेटभर पाणी घरात निघलं आणि स्वच्छ करून घेत आहे. तर ते पाणी असं हाताने भरून घेतलं आणि लगेच फरच्यासुद्धा पुसून घ्यायला लागले. तर आता या पावसामुळे खूप असं विस्कळीत वातावरण झालं होतं.
तर ही साफसफाईसुद्धा केली. इकडे पण पूर्ण भांडे वगैरे जमा केले आणि कपडेसुद्धा पूर्ण धुतलेत. आणि हे बघा, इकडे सगळे कपडे ते ओले झाले होते, पडले होते, ते पूर्ण असे वाळू घातलेत. आणि असा हा पूर्ण सगळीकडेच असा राडा झाला. आणि इकडे बघा, जांभळी खाली कसे जांभळे सुद्धा पडले होते ना, आई याच्यात आहे जांभळं. तर कसा वाटला हा आमच्याकडचा तुफान पाऊस, तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि मला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.